विचार हा वक्तृत्वाचा आत्मा असल्याचं प्रतिपादन विष्णुसा भूमकर यांनी व्यक्त केलं.
वक्तृत्व कलेला वाव देण्यासाठी तसंच वक्तृत्व कौशल्याच्या विकासासाठी वक्तृत्व स्पर्धा आयोजित होणं गरजेचं आहे. शब्द हे वक्तृत्वाचं शरीर आहे, तर विचार हा वक्तृत्वाचा आत्मा असतो. वक्त्याच्या वक्तृत्वातून पाझरणारे नाना विविध रस ही वक्तृत्वाचे आभूषण असतात, असं प्रतिपादन उद्योजक विष्णुसा भूमकर यांनी केलं. सहस्रार्जुन संस्थेचे संस्थापक अध्यक्ष बाबुरावसा भूमकर यांच्या स्मरणार्थ सहस्रार्जुन शैक्षणिक संकुलात आयोजित आंतरशालेय वक्तृत्व स्पर्धेच्या उद्घाटनाप्रसंगी ते बोलत होते. या समारंभाच्या अध्यक्षस्थानी संस्थेचे अध्यक्ष संजीवसा बिद्री होते, तर प्रमुख अतिथी म्हणून जयकुमारसा कोल्हापुरे, शैक्षणिक संस्थेचे सदस्य अनिलसा रंगरेज, भरतकुमारसा शालगर, गणेशसा दामजी, शिरीषसा कोल्हापुरे, सुरेशसा बिद्री, प्रशालेचे मुख्याध्यापक भगवंत उमदीकर, प्राथमिक विभागाच्या मुख्याध्यापिका मंजुषा काशीद, इंग्रजी विभागाचे मुख्याध्यापक डॉक्टर विष्णू रंगरेज आदी मान्यवर उपस्थित होते.